प्रभाग क्रमांक पंधरा शहाड येथे नगरसेवक गणेश खोत यांनी जो माझा पाठपुरावा केला होता सततचा, की त्यांच्या ऑफिसपासून तर ते कटकेश्वर देवस्थान हा जो रस्ता आहे, तुम्ही पण आता ह्या रस्त्याने गेले तर समजेल, हा अति खराब रस्ता होता. आता हे रस्ते कसे माहिती आहे का, इथून जिथून वर्दळ असते ना ते रस्ते आता तुम्ही क कल्याणची परिस्थिती बघता, गेल्या वर्षी आपण बनवलेले रस्ते आता सगळीकडे खड्डे पडलेले आहेत. मग ह्याला पर्याय असा की बाबा हा रस्ता आपण कॉन्क्रीटचा बनवला. त्यामुळे निधीसाठी थोडा वेळ लागला प्रशासकीय कामात, पण आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. एक चांगला.
पण या कामासाठी मी आठ दहा वर्ष प्रयत्न केला होता. मी स्टँडिंगला असताना सुद्धा मी स्टँडिंगला चार वेळा घेतला होता या रोड. मी कमिशनरला पण स्वतः या रोडवर घेऊन आलो. त्या वेळेला आमदार साहेब पण होते. पण ज्या वेळेला निधीच उपलब्ध होत नव्हती, पैसाच नव्हता मा महापालिकेचा, म्हणून हा रो रोड रखडला होता. शेवटी शेवटी मी कमिशनरच्या घरी जाऊन फाईल सिग्नेचर करून घेतली, तेव्हा हा लॉकडाऊन लागला. फाईल सिग्नेचर आली आणि लॉकडाऊन लागला. त्यामुळे लॉकडाऊन लागला आणि पैसाच नाही राहिला, म्हणून मी प्रयत्न केला आमदाराकडे. आमदारांना सांगितलं, हा रोड तुम्ही कसा मला करून द्या, तुमच्या फंडातून करून द्या. मी खासदार साहेबांना पण सांगितलेलं, श्रीकांत शिंदे साहेबांना, त्यांना पण सांगितलं मला यासाठी निधी द्या. त्यांच्या प्रयत्नाने आणि आमदाराचे निधी काढून घेतला आणि करून दिलं तुम्हाला.